आयंगर नको आणि बेकरी स्टाईल सुद्धा नको, ना प्रीमिक्स ना मैदा ना कोको पावडर, घरात अवेलेबल असलेल्या सामानामधून साधा सिंपल केक. क्रिसमससाठी किंवा नाताळसाठी बऱ्याच मुलांना स्कूलमध्ये केक बनवून न्यायचा असतो, कारण स्कूलमध्ये त्यांना क्रिसमस साजरा करायचा असतो. त्यासाठी अगदी सोप्या पद्धतीने रवा केक बनवूयात. त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे. घरातील कुठल्याही वाटीचं प्रमाण सेट करून घ्यायचं. मी या साईजची वाटी घेतलेली आहे आणि वाटीभर बारीक रवा घ्यायचा आहे. माझ्याजवळ बारीक रवा नव्हता म्हणून मी जाड रवा घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटीभर रवा आणि या पद्धतीच्या चमच्याने मोजून 2 चमचे गहूचं पीठ घेतलेलं आहे, किंवा ज्या वाटीने रवा मोजून घेतलेला आहे त्या वाटीने पाव वाटी किंवा 1/4 वाटी गहूचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. व्हॅनिला इसेन्स असेल तर ते टाकू शकता किंवा काहीही नसेल तर घरामध्ये जी वेलची असते ती फोडून त्यातला जो आतला पार्ट आहे तो या साखरेबरोबर टाकून घ्यायचा आहे. म्हणजे मस्त वेलची फ्लेवरचा केक तयार होईल. एक वाटी रवासाठी फक्त एकच वेलची वापरायची आणि सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता जो जाड रवा आहे तो सुद्धा बारीक झालेला आहे. 1 मिनिटभर मिक्सरला फिरवून घेतलं आणि पावडर तयार करून घेतली. आता याच्यामध्येच 3 चमचे दही टाकायचं आहे. दही रूम टेम्परेचरचं टाकायचं. बराच वेळेस दही फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं, त्यावेळेस मग परफेक्ट केक तयार होत नाही. मोजून 3 चमचे किंवा पाव वाटी फ्रेश दही आहे आणि याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. सर्व इथे पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलं. रूम टेम्परेचरचंच पाणी आहे. पाणी टाकल्यानंतर चमच्याने सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं, कारण बराच वेळेस मिक्सरच्या भांड्यामध्ये खालच्या साईडला पीठ चिटकलेलं असतं आणि पाणी वरती असतं आणि मिक्सरमध्ये दळताना सर्व पाणी बाहेर उडतं आणि खाली पीठ तसंच शिल्लक राहतं. म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर पल्स मोडवरती मिक्सरला फिरवून घ्यायचं. म्हणजे मिक्सरच्या भांड्यामधून बॅटरसुद्धा बाहेर येणार नाही आणि स्मूथ अशी पेस्ट तयार होईल. आणि या पद्धतीने बॅटर तयार झालेला आहे. 1 मिनिटभर मिक्सरला पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आणि बघा एकदम स्मूथ बॅटर तयार झालेलं आहे. मिक्सरचं भांडं गच्च भरलेलं असून सुद्धा दळताना मिक्सरच्या भांड्यामधून बाहेर बॅटर उडालं नाही आणि परफेक्ट बॅटर तयार आहे. आता एका भांड्यामध्ये बॅटर काढून साईडला ठेवायचं आणि आता याच्यामध्ये अजिबात एक्स्ट्राचं पाणी टाकायचं नाही. या पद्धतीने प्रमाण घेऊन बघा, एकदम परफेक्ट केक तयार होईल. आता ज्या भांड्यामध्ये केक बनवायचा आहे त्याला बटर पेपर लावून घ्यायचं आणि तेलने ग्रीस करायचं. तेल सगळीकडे लावायचं म्हणजे भांड्याला केक खाली चिटकत नाही. केकचा टीन नसेल तर कुकरचा डब्बा घेतला किंवा चहाचं एखादं स्टीलचं पातेलं असेल तर ते घेतलं तरी चालेल. आता तयार असलेल्या केकच्या बॅटरमध्ये 2 चमचे मिल्क पावडर टाकली. मिल्क पावडर नसेल तर आपण बॅटर मिक्सरला दळताना अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे, त्याऐवजी अर्धी वाटी दूध टाकायचं आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. मी ते 2 चमचे मिल्क पावडर टाकली आणि मिक्स करून घेतलं. साईडला केक बेक करण्यासाठी कढईसुद्धा गरम ठेवलेली आहे. आता शेवटी याच्यामध्ये अर्धा चमचापेक्षा कमी बेकिंग पावडर आणि पाव चमचापेक्षा कमी खाण्याचा सोडा टाकलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. सोडा जास्त सुद्धा टाकायचा नाही, नाहीतर केकला सोड्याचा वास येतो. आणि बघा एकदम फ्लफी बॅटर तयार झालेला आहे. एका डायरेक्शनने बॅटर फिरवायचं. अर्धा ते 1 मिनिटं बॅटर फिरवून घेतलेलं आहे.
आणि या पद्धतीने बॅटर तयार झालेलं आहे. इथे बघून तुमच्या लक्षात येत असेल एकदम स्मूथ असं बॅटरची पेस्ट तयार आहे. याच्यामध्ये ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने पाव वाटी खाण्याचं तेल घ्यायचं आहे किंवा या चमच्याने 4 चमचे तेल घ्यायचं. मी ते स्वयंपाकाला जे तेल वापरतो तेच तेल टाकलेलं आहे. फक्त तेलाला कुठलाही उग्र वास नको. सगळ्यात शेवटी तेल घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर बघा बॅटरला लगेच बबल्स येण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे आपला cake चांगला फुलणार आहे. तेल टाकल्यानंतर 40 ते 50 सेकंद मिक्स करून घेतलं म्हणजे बॅटरमध्ये तेल चांगलं मिक्स होईल. आणि बघा या पद्धतीने बॅटर तयार आहे. याच्यापेक्षा जास्त पातळ बॅटर तयार करायचं नाही. आता केकमध्ये तुटी फ्रुटी टाकायची आहे, त्यासाठी तुटी फ्रुटीमध्ये थोडंसं गहूचं पीठ मिक्स करायचं आणि नंतर बॅटरमध्ये तुटी फ्रुटी टाकून घ्यायची, म्हणजे cake तयार होताना तुटी फ्रुटी तळाला जाऊन बसत नाही. आवडत असेल तर काजू, बदाम, मनुके सुद्धा याच्यामध्ये टाकू शकता. आणि पुन्हा मिक्स करून घेतलं. खूप सुद्धा 1-2 मिनिटं मिक्स करायचं नाही, फक्त तुटी फ्रुटी टाकल्यानंतर फिरवून घेतलं आणि तेल लावलेल्या टीनमध्ये किंवा डब्यामध्ये बॅटर टाकून घ्यायचं. बॅटर टाकल्यानंतर जो डब्बा आहे तो टॅप करून घ्यायचा किंवा थोडासा हलवायचा, म्हणजे खाली जर कुठे जागा रिकामी असेल तिथपर्यंत बॅटर जाण्यास मदत होते आणि केकमध्ये खाली पोकळी राहत नाही. केकला वरतून लावण्यासाठी टुटी फ्रुटी, काजू, बदाम, कापलेली खारीक आणि मनुके घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकायचे. ड्रायफ्रूट्स टाकल्यामुळे cake दिसतो सुद्धा छान आणि चवीला सुद्धा छान लागतो. काजू बदामचे अर्धे तुकडे सुद्धा टाकले आहेत, त्याच्यामुळे cake आणखीन छान दिसतो. आपल्या आवडीनुसार cake डेकोरेट करून घ्यायचा. मी इथे एक खारीक लांब लांब कापून घेतली होती, ती सुद्धा टाकून घेतली आणि शेवटी काजू बदामचे मोठे मोठे तुकडे लावून घेतले. इथे केकचं डेकोरेशन कंप्लीट झालेलं आहे. cake बेक करायला ठेवण्याआधी किंवा cake शिजायला ठेवायच्या आधी ज्या भांड्यामध्ये cake ठेवायचा आहे ते भांडं गरमच करून घ्यायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये cake ठेवायचा. वरतून झाकण झाकायचं आणि हवा जाऊ नये म्हणून मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे आणि लो फ्लेमवरती 45 मिनिटं cake वाफवून घेतलेला आहे, शिजवून घेतलेला आहे किंवा बेक करून घेतलेला आहे. तुम्ही जर थंड कढाईमध्ये cake ठेवला असेल तर सुरुवातीला गॅसची फ्लेम 5 मिनिटं हाय ठेवायची आणि नंतर 40 मिनिटं लो फ्लेमवरती cake बेक करून घ्यायचा आणि इथे आपला cake तयार आहे. आता बघूनच समजतंय की cake तयार आहे. जर समजत नसेल तर याच्या आतमध्ये सुरी टाकून बघायची, सुरी क्लीन निघाली म्हणजे cake तयार आहे. तुम्ही एखादी काडी किंवा टूथपिकसुद्धा टाकून बघू शकता, त्याला बॅटर चिटकलं नाही किंवा कच्चं पीठ चिटकलं नाही म्हणजे cake तयार आहे. आता हा cake पूर्ण थंड करून घ्यायचा आणि सुरीने सर्व साईड्स इथे काढून घ्यायच्या, म्हणजे साईडला जर cake चिटकलेला असेल तर cake काढताना तुटतो, म्हणून सर्व साईड सुरीने पहिले मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर cake काढून घ्यायचा. आणि बघा मी हातावरतीच cake काढून घेतलेला आहे आणि केकला कलर बघा किती छान आलेला आहे.
इथे हळुवारपणे बटर पेपर काढून घ्यायचा आणि इथे आपला रव्याचा टुटी फ्रुटी केक तयार आहे. मुलांना शाळेत द्यायचा असेल, घरी खायचा असेल किंवा मुलांना मैद्याचा केक खाऊ द्यायचा नसेल किंवा बेकरीमधला खूप दिवसाचा शिळा केक मुलांना द्यायचा नसेल तर या पद्धतीचा फ्रेश ड्रायफ्रुट्स केक किंवा रवा केक घरच्या घरी बनवू शकता. आता हा केक थोडासा गरम आहे, त्याच वेळेस मी याचा पेपर काढलेला आहे आणि बघा सर्व साईड्सने केक किती सुंदर बेक झालेला आहे. कलर टेक्स्चर सुद्धा छान आलेला आहे. तर या पद्धतीने घरातीलच सामान वापरून रव्याचा केक ट्राय करू शकता. चवीला तर छान आहे, दिसायला सुद्धा अतिशय सुंदर असा हा केक तयार आहे. मुलांचा बर्थडे असेल, आपण बराच वेळेस रात्री 12 वाजता केक कापतो, त्यासाठी सुद्धा हा केक ट्राय करू शकता आणि आतपर्यंत मऊ लुसलुशीत जाळीदार केक तयार आहे. बनवल्या बनवल्या तर हा केक छान लागेल, मात्र दुसऱ्या दिवशी या केकची चव डबल होते. बनवल्यानंतर 2-3 दिवस हा केक एन्जॉय करू शकता आणि केकचा पीस बघून तुमच्या लक्षात आला असेल परफेक्ट केक तयार आहे. आणि बघा या पद्धतीचे केक मार्केटमध्ये मिळतात आणि ते भरपूर महाग असतात. तुम्ही घरच्या घरी या पद्धतीने केक ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.